तुम्हालाही प्रश्न पडतो ना की मुलांच्या टिफिनसाठी सकाळी सकाळी काय बनवून द्यायचं किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवायचं, त्याचबरोबर वजन कमी करायचं आहे तर मग काय रेसिपी ट्राय करायची, तर मग आजची रेसिपी तुमच्यासाठी आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी ना फॉलो करायला अजिबात विसरू नका. साहित्य काय घेतलं आहे ना ते मी पहिले तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची, टोमॅटो, गाजर आणि कोथिंबीर. भाज्या तुम्ही इथे ना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर दोन चमच दही घ्यायचं, चवीपुरता मीठ, लाल तिखट, हळद, धणे जिरे पावडर आणि अगदी थोडासा गरम मसाला. इथे मी मिक्स सीड्स घेतलेले आहे, पंपकिन सीड्स, वॉटरमेलन सीड्स आणि सनफ्लावर सीड्स. त्याचबरोबर दोन चमच बेसन पीठ सुद्धा. एक तीन तास आधी ना मी मुगाची डाळ, मसुरीची डाळ, त्याचबरोबर ओट्स आणि हे पंपकिन सीड्स भिजत घातले होते. प्रमाण तुम्हाला सांगते की मी इथे किती घेतलेलं आहे. तर एखादी वाटी घ्यायची आणि त्या वाटीने अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसुरीची डाळ, अर्धीच वाटी ओट्स घ्यायचे आहे आणि अगदी एक ते दोन चमच मी पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यातनं आपल्याला ही डाळ, ओट्स आणि पंपकिन सीड्स टाकून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये फिरवून अगदी स्मूथ असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघा, ही रेसिपी जर तुम्ही याआधी कधी ट्राय केली नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा. मुलांना सुद्धा आवडते आणि घरात मोठ्यांना सुद्धा. हेल्दी अशी रेसिपी आहे आणि अगदी झटकीपट तयार होते, फार वेळ लागत नाही बनवायला आणि कमी वेळात तयार होणारी ही रेसिपी आहे. दोन चम्मच मी इथे दही सुद्धा टाकते. एक चम्मच जिरे टाकायचे. मिक्सरमध्ये फिरवून आपल्याला ना अगदी स्मूथ असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तयार केलेलं हे बॅटर आपण बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केला नाही आहे आणि बॅटर जर तुम्हाला थोडं घट्ट वाटलं ना तर इथे एक दोन चमच तुम्ही पाणी टाकू शकता. इथे मी चॉपर घेतलेला आहे आणि ह्या सगळ्या भाज्या आहे ना आपण चॉपरमध्ये टाकून घ्यायच्या. त्याचबरोबर कोथिंबीर सुद्धा. आणि ह्या भाज्या ना आपल्याला चॉपरमध्ये अगदी बारीक अशा चॉप करून घ्यायच्या आहे. इथे बघा, चॉपरमध्ये ना ह्या भाज्या मी छान अगदी बारीक अशा चॉप करून घेतल्या. चॉपर नसेल ना तर तुम्ही ना ह्या भाज्या ना छान बारीक अशा कट करून सुद्धा घेऊ शकता. चॉप केलेल्या सगळ्या भाज्या आपल्याला या बॅटरमध्ये टाकून घ्यायच्या आहे. यामध्येच दोन चम्मच बेसन टाकायचं. बेसिक मसाले आहेत हे जे आपल्या मसाल्यांच्या डब्यामध्ये असतात ना तेच मसाले आपण यामध्ये टाकत आहेत. चवीपुरता मीठ सुद्धा टाकून घेऊ.
हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता बघा, मुलांना भाज्या आवडत नाही ना, तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पदार्थांमध्ये मिक्स करून आपण मुलांना भाज्या खायला देऊ शकतो आणि मुलं आवडीने खातात सुद्धा. तर बघू शकता यामध्ये आपण भरपूर भाज्या टाकल्या आहेत, पण मुलांना कळणार सुद्धा नाही की आपण यामध्ये कुठल्या भाज्या टाकल्या आहेत. बघू शकता इथे मी हे बॅटर ना एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे आणि तव्यावर आपल्याला हे बॅटर टाकून अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि छान आपण यापासून चिले बनवून घेणार आहोत. तर इथे मी अजिबात तेलाचा वापर केला नाही आहे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल ना तर यात तेल, तूप, बटर अजिबात टाकायचं नाही. अशीच हे चिले बनवून छान तयार होतात. बघू शकता छान अगदी व्यवस्थित असा हा चिला स्प्रेड झाला आहे. यावर आपण ना सीड्स सुद्धा टाकून घेऊ. वरून ना पूर्णपणे ड्राय झाला की आपल्याला ना कडेने मोकळा करून घ्यायचा आहे हा चिला. हा चिला आपण पलटून घेऊ. बघू शकता मस्त आपला चिला छान भाजला गेला आहे. दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं छान होऊ द्यायचा. गॅस कमी ठेवायचा आणि गॅस कमी असतानाच आपल्याला हा चिला छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे हा आतपर्यंत छान शिजतो. दुसऱ्या साईडनी सुद्धा आपण हा चिला छान भाजून घेतलेला आहे. बघू शकता किती मस्त आपला हा चिला तयार झालेला आहे. यावर अजिबात आपण तेल, बटर किंवा तूप वापरले नाही आहे, तरीही हा चिला ना खूप मस्त बनवून तयार झालेला आहे. आता मुलांसाठी आपण ज्यावेळी बनवतो ना तर यावर छान तूप लावायचं. इथे मी तूप लावती आहे आणि मुलांना टिफिनमध्ये हा चिला द्यायचा. मुलं खूप आवडीने हा चिला खातात आणि खायला पण मस्त लागतो. त्याचबरोबर हा चिला ना हेल्दीसुद्धा आहे. मस्त दोन्ही साईडनी छान तूप लावून घेतलं. पण जर तुम्हाला इथे तूप, तेल किंवा बटर लावायचं नसेल ना तर नाही लावलं ना तरीही चालेल. हा चिला तसाच खायला खूप छान लागतो. बघू शकता किती मस्त आपला हा ओट्स आणि डाळींचा चिला तयार झालेला आहे. यामध्ये डाळी आहेत, त्याचबरोबर इथे आपण भरपूर भाज्यासुद्धा टाकल्या आहेत, म्हणजे हा चिला किती हेल्दी आहे बघू. इथे बघू शकता मस्त आपले चिले बनून तयार झाले आहेत. इथे चिले तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट बनून तयार होतात. मुलांच्या टिफिनला जर दिले ना तुम्ही तर दिवसभर हे चिले आहेत ना असे सॉफ्ट राहतात. दही बरोबर किंवा लोणचाबरोबर तुम्ही हे पराठे किंवा चिले मुलांना खायला देऊ शकता. रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी ना सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया मग अशीच एक छानशी रेसिपी घेऊन.